नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे संकष्टीचतुर्थी. तर संकष्टीचतुर्थी असल्यानंतर आपल्या घरात बरेच आजारपण असते एखाद्या व्यक्तीला किंवा नजरबाधा वगैरे होते लहान मुलांना किंवा इडापिडा होते आणि एखादी तुमची कोणती इच्छा पूर्ण होत नसेल तर मग सतत घरामध्ये संकटे वगैरे येत असतील किंवा पैशाच्या अडचणी किंवा कोणतीही तुमची इच्छा असेल, कितीही कठीण इच्छा असेल तर त्यासाठी मग आजच्या दिवशी काय करायचं आहे की विड्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. आता तर तो कसा उपाय करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर संकष्टीचतुर्थी असल्यानंतर आई मुलासाठी बरेच उपाय करते. म्हणजेच की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आई आपल्या मुलांसाठी उपवास वगैरे करते. तर बऱ्याच ठिकाणी काय होते की सेवा वगैरे करतो आपण, बरेच उपाय वगैरे करतो, पण पाहिजे तशी आपल्या मनासारखी गोष्ट घडत नाही. आता की अडचणी येणारच नाहीत असे होणार नाही, पण ज्या अडचणींवर मात करण्याचं काम तरी आपण करू शकतो. त्यामुळे मग आपण जे छोटे छोटे उपाय असतात, सेवा असतात, ते सेवा वगैरे केल्यामुळे गणपती बाप्पा विघ्न दूर करतात. त्यामुळे गणपती बाप्पाच्या आपण जेवढ्या सेवा करू किंवा उपाय वगैरे करू त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की आजचा दिवस म्हणजेच की संकष्टीचतुर्थीचा दिवस खूप शुभ मानला जातो. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला तीर्थस्नान करण्याला खूप महत्त्व दिले जाते. ज्याप्रमाणे आपण उपवास करून संध्याकाळी गणपती बाप्पाला मोदक वगैरे याचा नैवेद्य दाखवल्यानंतरच उपवास सोडतो, त्याचप्रमाणे तीर्थस्नान करण्याला पण खूप महत्त्व आहे. त्यामुळे मग आपल्याला जर तीर्थस्नान करणं शक्य होत नसेल तर मग काय करायचं आहे आपल्याला, तर तीर्थस्नान करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग आपण घरी ज्यावेळेस आंघोळ करतो त्यावेळेस आंघोळीच्या म्हणजे बादली आपण ज्यावेळेस पाणी घेतो आंघोळीसाठी त्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, 2 थेंब गंगाजल टाकून आणि थोडीशी हळद टाकून स्नान करायचे आहे. यामुळे काय होतं की मग आपल्या घरातील म्हणा एखाद्या व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण दूर होतं आणि आपल्याला गंगा स्नान केलेलं किंवा तीर्थस्नान केलेलं आपल्याला पुण्य मिळतं. त्यामुळे मग आजच्या दिवशी तीर्थस्नान करण्याला खूप महत्त्व आहे. तर आपल्याला मग विड्याच्या पानांचा कसा उपाय करायचा आहे, तर आपल्याला आपण ज्यावेळेस संध्याकाळी गणपती बाप्पाची पूजा वगैरे मांडतो त्यावेळेस मग आता पूजा मांडत असताना एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत मग आपल्याला मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला अष्टगंध वगैरे धूपदीप लावून मग गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे, पूजा करायची आहे. आजच्या दिवशी गणपती बाप्पाला ज्या गोष्टी सगळ्यात जास्त आवडतात म्हणजेच की लाल रंगाचं जास्वंदीचं फूल म्हणा किंवा 21 दुर्वांची जुडी आणि गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचं नैवेद्य. आता तुम्हाला मोदक बनवणे शक्य होत असेल तर तुम्ही मोदक बनवू शकता, मग त्याचा नैवेद्य मग तुम्ही दाखवू शकता. आणि मग ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. आणि मग त्या अगोदर मग आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे पूजेमध्ये.
तर तो दिवा कसा प्रज्वलित करायचा आहे? आता तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तुमच्याकडे तूप नसेल तर तिळाचं किंवा मोहरीचं तेल घेतलं तरी हरकत नाही. आणि आता दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला एक स्वच्छ पंती घ्यायची आहे. पंती घेतल्यानंतर मग पंतीच्या खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यानंतर मग पंती ठेवायची आहे आणि पंतीमध्ये मग आपल्याला एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे आणि मग एक लवंग टाकायची आहे फुलं असलेली. म्हणजेच की हिरव्या रंगाची वेलची माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते आणि लवंग पण सगळ्यात जास्त प्रिय असते आणि घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. त्यामुळं मग हिरव्या रंगाची वेलची आणि मग एक फुल असलेली लवंग मग त्यात टाकायची आहे आणि मग त्यानंतर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि मग एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि मग विड्याचं पान घेतल्यानंतर पूजेपुढं मग आपण ज्यावेळेस पूजेपुढं बसतो त्यावेळेस बसताना आपण आसन घेऊनच बसायचं आहे. आसन हे लाल किंवा पिवळ्या रंगाचं घेतलं तरी हरकत नाही, पण काळ्या रंगाचं आसन चुकूनही घेऊ नका. आपण कोणतंही शुभ कार्य किंवा पूजेपुढं बसल्यानंतर काळा रंग म्हणजे वर्ज्य आहे असे म्हटले जाते. त्यामुळे शुभ कार्य करत असताना किंवा कोणतेही उपाय करत असताना आसन हे लाल रंगाचेच घ्यावे, काळा रंग चुकूनही घेऊ नका. आणि त्यानंतर मग ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्या पानावर कुंकवाने आपल्याला आपल्या मनातील जी पण काही इच्छा आहे, आता तुम्हाला जर कोण म्हणजेच की धनप्राप्ती पाहिजे असेल तर धनप्राप्ती लिहायचं आहे किंवा संतानप्राप्ती पाहिजे असेल तर संतानप्राप्ती असं लिहायचं आहे किंवा अजून जी पण काही इच्छा असेल अशा पद्धतीने मग कुंकवाने त्या पानावरती मग तुमची इच्छा लिहायची आहे. आणि त्यानंतर मग ते पान गणपती बाप्पा पुढं ठेवायचं आहे आणि मग त्यावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि थोडीशी हळद टाकायची आहे. आणि मग जो तुम्ही दिवा प्रज्वलित केला आहे तो दिवा प्रज्वलित झाल्यानंतर गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि गणपती बाप्पाला प्रसाद ठेवायचा आहे. आणि तुमची जी पण काही इच्छा आहे, तुम्ही जे पानावरती इच्छा लिहिली आहे ती इच्छा गणपती बाप्पाला बोलायची आहे. आणि मग त्यानंतर इच्छा बोलून झाल्यानंतर मग आपल्याला 108 वेळा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि मग जप करणं तुम्हाला शक्य होत नसेल तर मग तुम्ही मोबाईलवर लावला तरी हरकत नाही. आणि मग तसंच त्या दिवशी म्हणजे रात्रभर ते पान गणपती बाप्पा पुढे ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्याला ते पान काय करायचं आहे की आता ते पान घेऊन तुम्ही तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाखाली मग ते पान ठेवू शकता किंवा मग झाडाखाली नसेल जमत तुम्हाला तर मग पाण्यामध्ये तुम्हाला एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये ते पान तुम्हाला सोडून द्यायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. मग घरी आल्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल ती गणपती बाप्पा इच्छा पूर्ण करतील. म्हणजेच की त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मग आपल्याला तर तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीला नोकरी, एखादी व्यक्ती नोकरी करत आहे त्यात प्रमोशन भेटत नाही किंवा पाहिजे तसं इन्कम नाही किंवा व्यवसाय करत आहे त्यात पाहिजे तसं यश मिळत नसेल तर मग आजच्या दिवशी काय करायचं आहे, ती व्यक्ती आंघोळ करत असताना त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायचा आहे. म्हणजे यामुळे काय होईल की मध टाकल्यामुळे त्या व्यक्तीच्या व्यवसायात म्हणा किंवा नोकरीत मग प्रगती होईल आणि कोणती अडचण वगैरे येत असेल तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर गणपती बाप्पाला आपण जेवढ्या पण सेवा करू, जेवढे पण उपाय करू, गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करतात. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याकडून जेवढ्या सेवा करणं होतं गणपती बाप्पाच्या तेवढ्या सेवा करणं मग गरजेचं आहे. आता एखादा मुलगा अभ्यासात वगैरे मुलाची प्रगती होत नसेल तर मग आईने मग आजच्या दिवशी गणपती बाप्पाचा म्हणजे 21 मुगाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. यामुळे काय होतं की एखादी पोटली वगैरे बनवून मग गणपती बाप्पाला अर्पण करायची. आता जवळपास तुमच्या इथे मंदिर वगैरे असेल तर तुमच्या मुलाला मग गणपती बाप्पाच्या मंदिरात घेऊन जायचं आहे आणि तिथे घेऊन गेल्यानंतर गणपती बाप्पाच्या कानामध्ये सांगायचं आहे की ओम नमः शिवाय बोलायचं आहे आणि तुमची जी पण काही इच्छा असेल तुमच्या मुलाबाबतीत तर मग ती इच्छा गणपती बाप्पाला बोलायची आहे. आणि मग त्यानंतर मग तुम्ही परत पुढची ज्यावेळेस संकष्टीचतुर्थी येईल तोपर्यंत तुम्हाला ओम गण गणपते नमः दररोज 21 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे पूर्ण एक महिनाभर म्हणायचा आहे, ज्यावेळेस दुसऱ्या महिन्यातील संकष्टीचतुर्थी येईल तोपर्यंत. तर हा उपाय केल्यामुळं काय होईल की तुमच्या मुलाच्या अभ्यासात म्हणा प्रगती होईल, तुमचा मुलगा चिडचिड वगैरे करत असेल किंवा एखादा मुलगा तुमचा सतत आजारी वगैरे असेल तर त्या मुलासाठी जर तुम्ही हा उपाय केलात तर त्या मुलाच्या अडचणी दूर होण्यास मदत होईल किंवा तुमचा मुलगा चिडचिड करत असेल तर त्यासाठी पण हा उपाय तुम्ही करू शकता. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही कोण कोण करू शकता, तर हा उपाय महिला करू शकतात किंवा पुरुष वगैरे करू शकतात. तर महिलांना जर मासिक धर्म असेल तर महिलांना हा उपाय करता येणार नाही. सुतक वगैरे असेल तर मग महिलांना हा उपाय करता येणार नाही. ज्यावेळेस पुढच्या महिन्यात चतुर्थी येईल त्यावेळेस मग महिलांनी हा उपाय केला तरी हरकत नाही. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.